यवतमाळ ब्ल्यू कास्ट्यूम पुढील कुस्ती आपले. त्यानंतर आकाश भोगणे हिंगोली रेड कास्ट्यूम, दीपक पवार अहिल्यानगर ब्ल्यू कास्ट्यूम तयार राहा.
चालू कुस्तीनंतर वेताळ शेळके सोलापूर लाल पट्टीमध्ये विरुद्ध विशाल बनकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचा आहे. महाराष्ट्र केसरी माती विभाग चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती लगेच लागणार आहे.
माती आखाडा क्रमांक 2 वर महाराष्ट्र केसरीची जी कुस्ती होणार आहे त्यासाठी कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो आमदार माऊली आबा कटके.
शिरूर हवेली अभि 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 एक मिनिट.
त्याचप्रमाणे
शिरूर हवेली मतदारसंघातील विद्यमान आमदार आमचे परममित्र माऊली उर्फ ज्ञानेश्वर कटके यांना मी विनंती करतो की आपण माती क्रमांक 2 या आखाड्यावरती कुस्ती लावण्यासाठी यायचंय.
चालू कुस्तीनंतर दीपक कराड लातूर लाल पट्टी, प्रवीण
नाही त्यांना चालतं.
त्यांच्यासोबत अनिल शेठ पोखरणा, सोनी मंडलेचे साहेब आणि रवींद्र गुजराती यांनी सुद्धा माती आखाडा क्रमांक 2 वर कुस्ती लावण्यासाठी जायचंय.
बचे निळी पट्टी तयार.
शिरूरचे आमदार पैलवान माऊली आबा कटके, पैलवान प्रवीण दादा घुले, महाराष्ट्र केसरी पैलवान रावसाहेब मगर, पैलवान देवाभाऊ शेळके व जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप,
अमितजी साकोरे, विजय दरेकर, महादेव शेठ गवारे यांचं सहर्ष असं स्वागत.
नामदेव रत्ने पैलवान, कामगार केसरी पंडित मामा या मान्यवरांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
माऊलीजी जाधव यांचंही मनापासून स्वागत.
महाराष्ट्र केसरी माती विभाग मात्याकडे क्रमांक 2 वरती पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीची सलामी झडते. महेंद्र गायकवाड सोलापूर लाल पट्टी विरुद्ध संदीप मोठे सांगली निळी पट्टी.
जितू गायकवाड, अतुल काजळे
या कुस्तीला पंच म्हणून
आणि
यांचंही
संभाजी
संपलेल्या
मनापासून सहर्ष
निकाळजे,
कुस्तीमध्ये
स्वागत.
साईट पंच म्हणून चंद्रकांत मोहोळ, आखाडा प्रमुख बाबा शेलगावकर.
निळा कास्टूम धारण केलेले अण्णा गायकवाड अहिल्यानगर हे पैलवान विजयी. यानंतरची कुस्ती लागेल 74 किलो वजन गट रिपॅचेसची कुस्ती. कुस्ती लागेल दत्तात्रय मेटे धाराशिव लाल कास्टूमध्ये या, शुभम मस्के संभाजीनगर निळा कास्टूमध्ये.
प्रेक्षकांनी खचाखच भरलेलं मैदान आणि कुस्ती लागते.
साताप्पा हिरगोडे कोल्हापूर शहराचे पैलवान विजय. सुजित मध्ये मुंबई उपनगर रेड काशूम.
मान्यवर आहेत शिरूर.
आकाश काळे यवतमाळ ब्ल्यू काशूम.